नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता लीना आणि लीनाच्या घरचे सर्वच जण सार्थकवर खूप खुश झालेले असतात. कारण तर मनोजला सार्थकने अशा अवस्थेमध्ये घरी आणलेलं असतं की ते पाहून आता घरातील सर्वच जण सार्थकवर खुश होतात. आता सार्थकवरील सगळा राग द्वेष त्यांचा मात्र दूर होणार असतो. तर इकडे घरामध्ये सुखदा आणि सर्वजण लुडो खेळत असतात. तीच सुखदा आता लुडो खेळण्यासाठी सार्थक घरामध्ये एंट्री करतात सार्थकला बोलते की आमच्यासोबत तू पण जॉईन होणार. सार्थकची मनस्थिती चांगली नसते, बरोबर नसते, त्याच्यामुळे तो बोलतो की नाही, मला लुडो नाही खेळायचा. त्यावर सुखदा त्याला खूपच हट्ट करत असते. आता मात्र सार्थक सुखदाला खूपच ओरडतो आणि बोलतो की काय तुझी सारखी मचमच मचमच लावलेली असते, कधीतरी माणसाची मनस्थिती बघत जा, कधीतरी नसते मनस्थिती खेळायची, असं बोलून तो तिथून रागाने निघून जातो. सुखदा शांत होते, परंतु इकडे सार्थक त्याला वाईट वाटत असतं की तो सुखदावर ओरडला. आता सार्थकला सुद्धा सुखदाची खूपच काळजी वाटू लागते. नक्की ह्या काळजीचं कारण काय आहे? खरंच आपला सार्थक सुखदाच्या प्रेमात तर पडणार नाही ना, की याच्या मागे सुखदाचं जे आजारपण आहे ते आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढे असं होणार आहे की 6 वर्षाच्या लिपनंतर आनंदी आणि सार्थकची अनोखी भेट होणार आहे आणि त्यासोबतच आता आनंदीच्या सोबत एक लहान बाळ असणार आहे, तर सार्थकच्या सोबत सुखदा, आणि याच्यामध्येच या दोघांचा खूप मोठा गैरसमज होणार आहे. नक्की काय आहे ते पुढे पाहू.